नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आशिष मोरे मोबाईल यूट्यूबर चॅनल. संपूर्ण राज्यभरात धनगर बांधवाचा रास्ता रोको असताना वाटूर फाटा येथे सुद्धा धनगर बांधवाचा रास्ता रोको. धनगर बांधवांच्या असंख्य प्रश्नासाठी हा रास्ता रोको आहे. चला तर बघूया या रास्ता रोकोमधील धनगर बांधवांच्या मागण्या काय आहेत ते.
मा अहिल्याबाई फुले जिजाऊ या सर्व महामानवाला प्रथम अभिवादन करतो आणि आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करतो. आज आपण हा रास्ता रोको महाराष्ट्रभर जो करतो, ते रास्ता रोको आपण पंढरपूर येथे आपले बांधव उपोषणा बसले आहेत. आज उपोषणाचा 13वा दिवस आहे आणि या महाराष्ट्र सरकारमधला कोणताही प्रतिनिधी आजपर्यंत तिथं आलेला नाही. या उद्देशाने आपल्या समाजावर असा टाइम आलेला आहे की बाबा पूर्ण महाराष्ट्र आपल्याला जाम करावा लागला. आपला काही उद्देश नाही महाराष्ट्र जाम करण्याचा. आपली एक रास्त मागणी आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये 36 नंबरला आपल्याला ST, Dhangar हा ST मध्ये येतो आणि असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की बाबा धनगर समाज ही ST मध्ये येते. त्यासाठी आपले बांधव तिथे उपोषणाला बसले आहेत आणि या सरकारमधली आपल्या उपोषणाचा कोणीही दखल न घेतल्यामुळे.